नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी बोलणारी नदी धडा दुसरा याचा स्वाध्याय पाहणार आहोत. स्वाध्याय पाहण्याआधी धडा व्यवस्थित काळजीपूर्वक वाचा. चला तर मग आपण स्वाध्यायाला सुरुवात करू. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ आहे, लीलाला कसली हौस होती? याचं उत्तर आहे, लीलाला खोड्या काढण्याची हौस होती. दुसरं आहे, लीलाला काय खायचे होते? लीलाला बर्फाचा गोळा खायचा होता. तिसरा आहे, नदीबाई कोणाकोणापेक्षा मोठी होती? नदीबाई ताई, आई, माई यांच्यापेक्षा मोठी होती. पुढचा आहे, आईने पेढ्यांचा डबा कोठे ठेवला होता? आईने पेढ्यांचा डबा शिंकाळ्यावरच्या बुट्टीत ठेवला होता. पुढचा आहे, पेढा घेऊन लीला कोठे गेली? त्याचं उत्तर आहे, पेढा घेऊन लीला गोठ्यात गेली. आता पाहूया प्रश्न दुसरा. खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या मनाने लिहा. ही उत्तरे आपण आपल्या मनाने लिहायची आहे. म्हणजेच तुम्हाला सांगते, पहिला प्रश्न आहे, तुम्हाला काय खावेसे वाटते? यामध्ये तुम्हाला काय खायचे ते लिहायचे. मग तुम्हाला आईस्क्रीम आवडत असेल तर आईस्क्रीम लिहा, किंवा एखादी भाजी आवडत असेल तर ते लिहा, किंवा गोड लाडू पेढे आवडत असेल तर ते लिहा. याचं उत्तर आपण आपल्या मनाने लिहायचे. पुढचा प्रश्न आहे, घरातील मोठी माणसे कोणते पदार्थ खाऊ नयेत असे सांगतात? आता याच्यावर आपल्याला बाहेरचे, उघड्यावरचे, अस्वच्छ असे पदार्थ खाऊ नये असे सगळेच सांगत असतात. मग आपण ते आपल्या मनाने उत्तर लिहायचं आहे. पुढचं आहे, तुम्हाला कंटाळा आल्यावर काय करावेसे वाटते? याच्यात आता कोणाला खेळावंसं वाटतं, कोणाला झोपावंसं वाटतं, त्यानुसार आपण आपल्या आवडीनुसार तुम्हाला काय करावंसं वाटतं ते या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. आता आपण प्रश्न तिसरा पाहू. त्याआधी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात ना, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? मग लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा. आता आपण पाहू प्रश्न तिसरा. दोन अक्षरी शब्द गळा, तीन अक्षरी शब्द घोटाळा, चार अक्षरी शब्द घळाघळा यासारखे शेवटी ळा हे अक्षर येणारी प्रत्येकी चार शब्द लिहा. यामध्ये आता आपण पाहूया दोन अक्षरी शब्द. दोन अक्षरी शब्दामध्ये पहिला पळा, दुसरा काळा, तिसरा फळा, चौथा शाळा आणि पाचवा मळा असे हे पाच शब्द. तीन अक्षरी शब्दांमध्ये कावळा, सोहळा, बावळा, आवळा आणि भोपळा हे झाले तीन अक्षरी शब्द. आता चार अक्षरी शब्द पाहूया. त्यामध्ये पावसाळा, भळाभळा, खळाखळा, सळासळा आणि मोरावळा हे झाले आपले शब्द. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न चौथा. त्याआधी मित्रांनो, तुम्ही स्वाध्याय पाहताना मग हा व्हिडिओ तुम्हाला जर उपयोगी वाटला तर आपल्या मित्रांना शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. प्रश्न चौथा पाहूया. कोण कोणाला म्हणाले? त्यामधील अ आहे नको बुडवू शाळा, असे कोण कोणाला म्हणाले? नको बुडवू शाळा असे ताई लीलाला म्हणाली. आ आहे काय खाऊ आणलास, हे कोण म्हणाला आहे? लीला भोला मामाला म्हणाली. यातील ई आहे तू बदामी पेढे नदीत टाकलेस, हे आई लीलाला म्हणाली. पुढचा आहे ई, काय ग लीला, नदी तुझ्याशी बोलते, हे कोण कोणाला म्हणालं? माई लीलाला म्हणाली. आता पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न पाचवा. खालील शब्दांचे अनेक वचन करा. यात आहे डबा, याचं अनेक वचन होईल डबे. बैल, याचं अनेक वचन बैल. पुढचा आहे नदी, नद्यांचं अनेक वचन नद्या. डोळा, त्याचं अनेक वचन डोळे. दिवस, दिवसचं अनेक वचन दिवस. पेढा, पेढ्याचं अनेक वचन पेढे. हे झालं अनेक वचन. आता पुढचा प्रश्न सहावा पाहूया. लीलाप्रमाणे तुम्हाला नदीशी बोलायचे असेल तर तुम्ही नदीशी काय बोलाल? याचं उत्तर आपण असं लिहू, हे नदीताई, तू खूप छान आहेस. तुझ्यामुळे आम्हाला सर्वांना पाणी मिळते. तुझ्यामुळे शेती पिकवली जाते. आम्ही पोहायलाही तुझ्यामुळे शिकलो आहोत. खरंच तू खूप छान आहे. असं आपण याचं उत्तर लिहू शकतो. आता प्रश्न सातवा आहे. या पाठात वावर हा शब्द आलेला आहे.
वावर या शब्दाचे दोन अर्थ सांगणारी खालील वाक्ये वाचा. रामजीच्या वावरात कापसाचे पीक आहे. या वाक्यात वावर या शब्दाचा अर्थ काय आहे? शेत. आणि दुसरं वाक्य आहे, सरपंचाच्या घरात लोकांचा नेहमी वावर असतो. या वाक्यात या वावर या शब्दाचा अर्थ वर्दळ म्हणजे ये-जा असते असा होतो. म्हणजेच एका शब्दाचे दोन अर्थ होतात. आता याप्रमाणे दोन अर्थ असलेले आपल्याला 5 शब्द शोधायचे आहेत आणि प्रत्येक शब्दाचे दोन अर्थ दाखवणारी वाक्य लिहायची आहेत. तर आता चला आपण याचं उत्तर पाहूया. पहिला शब्द आहे दंड. दंड या शब्दाचे दोन वाक्य पाहूया आता. मी शाळेत न गेल्यामुळे शिक्षकांनी मला दंड केला. हे एक वाक्य आणि दुसरं वाक्य आहे, माझा दंड खूप दुखत आहे. म्हणजे दंड या शब्दाचे येथे दंड म्हणून एक वर्गात दंड केला आणि दुसरा आपल्या शरीराचा हाताचा दंड. दुसरा शब्द पाहूया आपण, हार. हार या शब्दाचे दोन वाक्य पाहूया. क्रिकेटमध्ये माझ्या संघाची हार झाली. यामध्ये हार म्हणजे हरणे असा अर्थ होतो. तर दुसरा आहे हार. हार या शब्दाचा क्रिकेटमध्ये माझ्या संघाची हार झाली आणि दुसरा आहे माझा हार घालून सत्कार केला, असे याचे दोन अर्थ आहे. आता पुढं पाहूया शब्द तिसरा, मान. यामध्ये माझी मान खूप दुखत आहे आणि दुसरं आहे त्याचं वाक्य, माझ्या वडिलांना आमच्या गावात खूप मान आहे. यामध्ये मान हा एक शरीराचा भाग याचा एक अर्थ होतो आणि दुसरा होतो मान सन्मान या अर्थाने. आता पुढचं पाहूया शब्द धड. धड या शब्दाचे दोन वाक्य पाहूया. छाती, पोट व पाठ मिळून धड बनते. आणि दुसरं वाक्य आहे, भीतीने श्यामला धड बोलता येईना. आता पाचवा आणि शेवटचा शब्द आहे माया. आणि याचे दोन वाक्य आता आपण पाहूया. रमेशरावांनी वाईट कामे करून खूप माया मिळवली होती. आणि याचं दुसरं वाक्य आहे, आईची मुलांवर माया असते. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपला येथे स्वाध्याय संपलेला आहे. आपल्याला सर्व प्रश्न समजले ना? जर काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा.
तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद आणि जाता जाता एक लाईक नक्की करा. आपण असेच भेटूया पुढच्या स्वाध्यायात. तोपर्यंत बाय बाय.